नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jalsampada vibhag W R D department परिपत्रक जाहीर करून दहा बारा दिवस झाले आहेत, रिझल्ट केव्हा, ही सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आहे डब्ल्यू आर डीची वेबसाईट. तुम्हाला जर वेबसाईटवर चेक करायचं असलं तर गुगलवर डायरेक्ट jalsampada vibhag असं टाकायचं, त्यानंतर तिथे तुम्हाला सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस असं दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर अशी एक विंडो ओपन होईल. सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस बाबत यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. त्यांनी जे परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहेत, तुमची गुणवत्ता यादी जे जाहीर केलेली आहे ते सर्व यामध्ये दिलेलं आहे. दहा बारा दिवसाआधी त्यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं होतं. तेरा मार्चला त्यांनी एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं होतं. आज पंचवीस मार्च, बारा दिवस झालेले आहेत. संबंधित विभागाला कॉल केल्यानंतर ते म्हणतात की रिझल्ट प्रोसेसमध्ये आहे, तुम्ही वेबसाईट चेक करत राहा. त्यांनी सांगितलेलं आहे तुमचा रिझल्ट प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे तुमचा रिझल्ट आचारसंहितेमध्ये जाहीर होईल. पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये तुमचा रिझल्ट जाहीर होण्याची शक्यता आहे. ही jalsampada vibhagaची वेबसाईट आहे. यावर तुम्हाला नवीन अपडेट आल्यानंतर मिळेल. आचारसंहितेचा तुमच्या रिझल्टवर कुठलाही परिणाम होणार नाही. ते तुमची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करतील. निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.